आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आणि सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्याचा निर्णय या ठिकाणी घेऊन आम्ही सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांचा आशीर्वाद घेतलेला आहे. इथून आम्ही सगळे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आत्ता सभेचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी राजेंद्रदादा आहेत, राहुलदादा आहेत, अण्णासाहेब शेलार आहेत, भगवानबाबा पाचपुते आहेत, नाटासाहेब आणि पानसरे साहेब देखील येत आहेत आणि सगळे उमेदवार या ठिकाणी पक्षाचे आत्ता उपस्थित आहेत. आम्ही या ठिकाणी सभेच्या माध्यमातून या ठिकाणी झालेल्या ज्या सभा आहेत, खरं तर मोहम्मद महाराज मंदिरात यापूर्वी झालेल्या सभा जर पाहिल्या तर इथे आत्ता जेवढे लोक आत आहेत तेवढ्या लोकांमध्ये सभा घेतल्या. खरं तर महाराजांच्या मंदिरात सभा घ्यायची का हा प्रश्नच असतो. काय झालं त्याच्या बाबतीत प्रशासनानं काय विचार करायचा तो करावा, आम्ही त्याच्या बाबतीत फारसं काही बोलणार नाही. मात्र विजय होणाऱ्या उमेदवारांना आचारसंहितेचं पालन करायचं असतं, म्हणून आम्ही पूर्णपणानं काटेकोरपणानं पालन करण्याचा पर प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस या ठिकाणी करते. आमचा विजय, राष्ट्रवादी काँग्रेसचा विजय ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे आणि म्हणूनच खरं तर भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी त्यांच्या मनातला उमेदवार बदलावा लागला, कारण राष्ट्रवादी काँग्रेसनं सगळ्यात अगोदर उमेदवाराची घोषणा केली आणि मग भारतीय जनता पार्टीला त्यांचा उमेदवार बदलावा लागलेला आहे. आणि दुसरी बाजू त्या ठिकाणी बाकीचे जे पॅनल आहेत त्याच्या बाबतीत जाहीर सभेतनं जे काय मांडायचं ते निश्चितपणाने आम्ही मांडू. पण एक नक्की आहे की या निवडणुकीमध्ये लोकांना विकासाचा चेहरा पाहिजे. आजी आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये जो विकास चाललेला आहे त्या पद्धतीचा गतिमान विकास या ठिकाणी या शहराचा व्हावा ही भावना या शहरातल्या नागरिकांची आहे आणि निश्चितपणाने ते नागरिक राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागे भक्कमपणाने उभे राहणार आहेत याची खात्री आम्हा सगळ्यांना निश्चितपणाने आहे. अपघातानं विजय झाला आणि म्हणून कुठपर्यंत बोलावं आणि कोणावर बोलावं याचा विचार आमदारांनी त्या त्या ठिकाणी निश्चितपणानं केला पाहिजे. अजितदादांवरती बोलावं, देवेंद्र फडणवीस अजितदादांना गाडीतून उतरवते तिथपर्यंत इथल्या आमदारांना सांगावं, एवढी कुवत आहे का याचा विचार त्यांनी निश्चितपणानं केला पाहिजे असं माझं मत आहे. प्रचाराचा शुभारंभच आज आम्ही करतोय, त्याच्यामुळं आजपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे नेते आज सगळे आहेत आणि उद्यापासून सगळे प्रचारात सक्रिय दिसणार आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे की पर्यायी उमेदवाराच्या बाबतीत निवडणूक आयोगानं ऐनवेळी दिलेल्या पत्रामुळे महाराष्ट्रभर गोंधळ झालेला आहे. पर्यायी उमेदवाराच्या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाचं आलेलं अचानक जे पत्र आहे त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीला नगराध्यक्षाचे उमेदवारसुद्धा बदलावा लागलेला आहे. चालू आहे महाराष्ट्रभर त्या ठिकाणी राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळ्यांच्या नेत्यांच्या सभा लागलेल्या आहेत, त्याच्यातून आम्ही आदरणीय अजितदादा यावेत असा आमचा प्रयत्न आहे. परंतु फार मोठी सभा घेतली पाहिजे असं पण नाही, परंतु अजितदादांना आम्ही विनंती केलेली, दादांची जर सभा मिळाली तर सभा आम्ही घेणार आहोत.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार ज्योतिताई खेडकर यांच्या प्रचाराचा नारळ आम्ही सर्व नेत्यांनी ह्या ठिकाणी उपस्थित फोडलेला आहे आणि जोरदार पद्धतीने ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना विकासाचा चेहरा म्हणून ज्योतिताईंकडे बघितलं जातं. आजपर्यंत त्यांनी नगरसेवक म्हणून, उपनगराध्यक्ष म्हणून ज्या पद्धतीने काम केलं आहे, एक आश्वासक चेहरा हा ज्योतिताईंचा आहे. त्याच्यामुळं निश्चित स्वरूपात श्रीगोंद्यातली आमची सर्वसामान्य जनता जी आहे ही ज्योतिताईंना निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. खरं तर अचानकपणाने आम्ही नारळ फोडायचा निर्णय घेतला आणि मोठ्या संख्येने म्हणजे अगदी आम्हाला बाहेर जाऊन त्या ठिकाणी सभा घ्याय घ्यावं लागते, इथं जागा पुरत नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात स खरं तर सर्व मतदार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्यामुळं विजयाच्या बाबतीत आम्हाला कुठलीही शंका नाही. आम्ही सर्वजण एकत्रितपणानं जोरदार पद्धतीने या ठिकाणी राष्ट्रवादीच्या आमचे जेवढे सगळे उमेदवार आहेत हे निवडून आणण्याचं आम्ही सर्वजण मिळून काम करणार आहोत.
प्रमुख अजेंडा काय राहणार आहे आपला निवडणुकीचा?
विकासाच्या बाबतीत जे जे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी जे जे धोरण आम्हाला घ्यायचं आहे ते आम्ही सर्वजण एकत्रितपणाने घेणार आहोत.
श्रीगोंदा नगरपालिकेच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार ज्योतिताई खेडकर आणि सर्व नगरपालिकेचे नगरसेवक अशा पद्धतीनं आज आम्ही या ठिकाणी प्रचाराचा नारळ या ठिकाणी फोडलेला आहे. आणि या शहरामध्ये आम्ही या महिन्यामध्ये सगळीकडे पाहतोय तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं खऱ्या अर्थानं जे अध्यक्षपदाचे उमेदवार दिले आहेत ते स्वतः कारभार करू शकतात, त्यांना सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे. परंतु इतर पक्षाचा कोणताही उमेदवार हा खऱ्या अर्थानं अजूनही घराच्याच बाहेर पडलेला नाही. सामाजिक क्षेत्राची त्यांना कुठल्याही प्रकारची जाणीव नाही आहे आणि कुठल्याही प्रकारचं त्यांना सामाजिक कार्य नसल्यामुळं आज लोकांच्यामध्ये निश्चित स्वरूपामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत ते सगळे उमेदवार हे फ्रेश चेहरे या ठिकाणी दिलेले आहेत, तरुण चेहरे दिलेले आहेत आणि सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये असणारे उमेदवार आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि आज शहरामध्ये निश्चित आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा राबवल्यामुळे या शहरामध्ये या वर्ष पंचवार्षिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं वातावरण या शहरामध्ये निर्माण झालेलं आहे.
आज आपल्या श्रीगोंदा नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून शेख मोहम्मद महाराजांच्या पावनभूमीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे अधिकृत उमेदवार आहेत ज्योतिताई खेडकर आणि सर्व उमेदवार यांच्या प्रचाराचा खऱ्या अर्थाने आज आम्ही प्रचार सुरू केला आहे. सर्व ह्या ठिकाणी नेते मंडळी जे लोकांच्या मनामध्ये होते की आम्ही सर्वजण कुठं एकत्रित दिसत नाहीत, पण आम्ही सर्व एकत्रित आहेत. अतिशय एका जीवाने काम या ठिकाणी आम्ही करतो आहे आणि निश्चितपणे आपण पाहिलं तर सर्वांच्या आधी या ठिकाणी नगरसेवक हा राष्ट्रवादीचा जाहीर झाला आणि अतिशय हुशार आणि होतकरू सर्वांना बरोबर येऊन जाणारं व्यक्तिमत्व ही ज्योतिताईमध्ये असल्यामुळं निश्चितपणे कारभार नगरपालिकेचा कारभार ते स्वतः करू शकतात. आता दोन्ही दादांनी सांगितल्याप्रमाणे समोर जर उमेदवार पाहिला तर मला वाटत नाही की स्वतः काम करणारा एकही नगराध्यक्षासाठी उमेदवार त्या ठिकाणी दिसत नाही. ही खऱ्या अर्थाने मोठी चूक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि जर स्वतः कारभार करणारा नगराध्यक्ष नसेल तर तुम्ही पाहता शहराचं वाटोळं काय झालं आहे, तर ह्याच्यापेक्षा अजून जास्त वाटोळं होऊ शकतं, हीच या ठिकाणी निश्चितपणे मला सांगा वाटतं.
काल आमदार
असं आहे, जर जे दिवे लावून बिबट्याची जर सोय करीत असतील, हे गेले पंचवीस तीस वर्षापूर्वी मी ऐकलं होतं की त्यांनी सांगितलं ते की बेलोंडी वन खात्याच्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी बिबट्याचं स्पार्क हा बिबट्या सफर हे त्या ठिकाणी सुरू करणार होते आणि ती बातमी खऱ्या अर्थाने सगळीकडे पांगली. आणि ती बातमी तर मी तुम्हाला मुद्दा म्हणून सांगेन, ती बातमी बहुतेक सगळ्या बिबट्यांनी वाचली आणि सगळे बिबटे आपल्या तालुक्यात आलेत. त्याच्यामुळं सगळ्या तालुक्यात यांना बिबट्याचा बंदोबस्त करण्याचा काम करावं लागतं आहे. बिबटे आणले कोणी ह्याचा शोध खऱ्या अर्थाने घेण्याची गरज आहे म्हणून. आणि काल मला पाहिलं ते म्हणजे बिबट्याची शोध, आज बिबट्यानेच आपला तालुका हैराण झाला आहे. आणि काल मला कळलं की मी त्या आपल्या मोबाईलवरती पाहिलं, बबनदादा या ठिकाणी म्हणजे टायगर अभि जिंदा आहे. मला एक सांगा, आता बिबट्यानेच आपला तालुका हैराण झाला आहे आणि पुन्हा टायगर आल्यानंतर किती वाटलं होईल याची एकदा सगळ्यांनी आठवण करण्याची गरज आहे. मला वाटतं असं जर घडलं तर आपल्या तालुक्यात माणसं राहायची नाहीत, ही परिस्थिती निर्माण होईल. त्याच्यामुळे जनतेच्या कामावर बोला, काय करणार ते सांगा. आज बिबटेन, लांडगेन, कोल्हेन, कुत्रे कोण आहेत ही जनता ठरवणार आहे.